माननीय खासदार साहेबांचंही, प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचाही सन्मान या ठिकाणी होईल. यानंतर मी या जाहीर सभेचं प्रास्ताविक करण्यासाठी मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य डॉक्टर तुषार राठोड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक विचार व्यक्त करावे.
नांदेड लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे तथा महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ आज मुखेड या ठिकाणी होत असलेल्या या जाहीर सभेचे अध्यक्ष केंद्रीय परिवहन मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, ज्यांच्या येण्यामुळं नांदेड भाजपाला आता हत्तीचं बळ मिळालेलं आहे, असे maharashtra चे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, आपले उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, खासदार अजितजी गोपछडे, राम पाटील रातोळीकर, संतुकरावजी हंबर्डे, गौतमजी काळे, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील कबनूरकर, मंचावर उपस्थित सर्व भाजपाचे पदाधिकारी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पाणी द्यायला. या सभेला उपस्थित मुखेड मतदारसंघातून आलेले सर्व आमचे सहकारी, उपस्थित सर्व माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय नेत्यांचं या विभागाचा आमदार म्हणून मी सर्वप्रथम माझ्या विधानसभेत आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. सव्वीस तारखेला नांदेड लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं आपले विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. मागील दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांनी या देशामध्ये जो गरीब कल्याणचा महामंत्र आपल्या सर्वांना दिला, गरिबांसाठी ज्या योजना देशभरामध्ये राबवल्या, या सर्वांचा लाभ आपण सर्वांनी मागच्या काळामध्ये घेतलेला आहे. आपल्यापैकी प्रत्येक जण आज केंद्र शासनाचा लाभार्थी आहे. या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांना समर्थन द्यावं. येत्या सव्वीस तारखेला त्यांच्या नावासमोरील कमळाचं बटन दाबून आपण त्यांना आशीर्वाद द्यावा असं आव्हान मी आपल्या सर्वांना या निमित्तानं करतो. मित्र हो, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या लोकसभेत सर्वाधिक आघाडी मुखेड विधानसभेनं दिली. आपला कार्यकर्ता हा बूथपर्यंत पोहोचलेला आहे. गरीब कल्याणचा मंत्र प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवायचं काम भारतीय जनता पार्टीच्या केडरनं आमच्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि आज या केडरच्या ताकदीवर मी आपल्याला सांगू शकतो की या विधानसभेमध्ये पन्नास हजार पेक्षा अधिकची आघाडी आम्ही आमच्या उमेदवाराला देऊ असं या ठिकाणी मी सांगतो. गडकरी साहेब, मागच्या अनेक वर्षापासून मुखेडची जनता आपली वाट बघत होती. आपली भाषणं आमचे तरुण यूट्यूबवर पाहतात, परंतु आज पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी समक्ष आम्हाला बघण्याची या ठिकाणी संधी भेटलेली आहे. मी पहिल्यांदा आमदार होऊन जेव्हा आपले आशीर्वाद घ्यायला आलो तेव्हा सी आर एफच्या माध्यमातून आम्हाला त्रेचाळीस कोटी रुपये आपण दिले आणि मुखेड बाराळी ते हाळणी रस्ता आपण पूर्ण केला, तो आजही त्या ठिकाणी सुरळीत ट्रॅफिक चालू आहे. नंतर आपण पुन्हा खंडगाव राजुरा या रस्त्याला आम्हाला बावन्न कोटी रुपये सी आर एफ मधून प्राप्त करून दिले, याचंही काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. नंतर पंधरा कोटी रुपये आपण वसंतनगर ते बोमनाळी रस्त्याला आम्हाला दिले, याचंही काम आम्ही पूर्ण केलंय. आणि आता पुन्हा आम्हाला दहा कोटी रुपये आपण दिलात, यामध्ये आम्ही पेठवडज ते येलूरचं काम करत आहोत, हे काम आता प्रगतीपथावर आहे. या जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये आपण अनेक राष्ट्रीय महामार्ग केलात, परंतु नांदेड जिल्ह्यामधली सगळ्यात जास्त राष्ट्रीय राष्ट्रीय महामार्गाची लांबी ही मुखेड तालुक्यातून गेलेली आहे. N H one sixty one A हा रस्ता केवळ माझ्या मागणी खातर आपण मंजूर केलात. नांदेड मुखेड बिदर हा राष्ट्रीय महामार्गाचं काम आता पूर्ण झालेलं आहे. दुसरा राष्ट्रीय महामार्ग नांदेड जळकोट उदगीर आणि बिदर हा सुद्धा रस्ता माझ्या माझ्या मतदारसंघातून जातो, याचंही काम पूर्ण झालेलं आहे. तिसरा राष्ट्रीय महामार्ग आपण घोषित केलात, तो राष्ट्रीय महामार्ग महामार्ग त्रेसष्ट याची घोषणा झालेली आहे, पण याचं काम अद्याप सुरू झालेलं नाही आणि ह्या रस्त्याची आता अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्यामुळं मला या ठिकाणी आपल्याला विनंती करायचं आहे की या ठिकाणी आचारसंहितेमुळे कुठली औपचारिक घोषणा करता येणार नाही, परंतु निवडणुकीनंतर लगेचच या रस्त्याचं जे काही काम करायचं असेल ते काम तात्काळ करून हा सुद्धा रस्ता आम्हाला या ठिकाणी दळणवळणाला आपण खुला करून द्यावा अशी आपल्याला या ठिकाणी मागणी करतो. राष्ट्रीय महामार्गाची अनेक कामं झाल्यामुळं मुखेड शहरामध्ये आता ट्रॅफिकचं कंजेशन होत आहे. भविष्य काळामध्ये हे कंजेशन रोखण्यासाठी या शहराला वळण रस्त्याची आवश्यकता आहे. या निवडणुकीनंतर पुढच्या ॲन्युअल प्लॅनमध्ये आमच्या वळण रस्त्याला समाविष्ट करून हा वळण रस्ता आपण आम्हाला मंजूर करून द्यावा एवढी या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. ज्या रस्त्यानं आपण हेलिपॅडकडून इथपर्यंत पोहोचलो हा रस्ता रा, हा राज्य महामार्ग दोनशे एक्कावन्न आहे. इकडे शिरूर ताजबन मुखेड नरशी ते पुढे निजामाबादपर्यंत हा रस्ता गेलेला आहे. ह्या रस्त्याला जर आपण राष्ट्रीय महामार्ग घोषित केलात तर भविष्य काळामध्ये हा रस्ता या ठिकाणी चौपदरी करून या तालुक्याचा वाहतुकीचा मोठा प्रश्न या ठिकाणी सुटू शकतो. मुखेड तालुका हा कायम अवर्षण प्रवण क्षेत्र राहिलेला आहे. कमी पाऊस पडतो आणि त्यामुळं या भागामध्ये खरीपची शेती जास्त आहे, रबीचं क्षेत्र कमी आहे. आपण अनेक जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून मोठे उद्योग आपण उभे केलेत आणि लोकांच्या हाताला आपण काम दिलेलं आहे. एक लाख पेक्षा अधिक माणसं ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार आणि बिल्डिंग कामगार म्हणून या तालुक्यातून स्थलांतर करत असतात. हे स्थलांतर भविष्यामध्ये थांबवायचं असेल तर या भागामध्ये एखादा नवीन प्रोजेक्ट आपण सुरू करावा अशी विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो. मित्र हो, आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की एकदा साहेबांची वेळ घेण्यासाठी मी दिल्लीला गेलो होतो आणि साहेबांच्या पीएला मी विनंती केली की आम्हाला साहेबांची सभेसाठी वेळ हवी आहे. साहेबांचे पीए साहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे किती करोड रुपयाची कामं आहेत, त्याचं उद्घाटन करायचं आहे. मी त्यांना सांगितलं माझ्याकडे शंभर कोटी रुपयाची कामं आहेत, त्याचे लोकार्पण आपल्याला करायचे आहेत. त्यांच्या पीएने मला सांगितलं की साहेबांनी संबंध देशामध्ये एवढी कामं केलेली आहेत की लाखो करोड रुपयाच्या कामाचे लोकार्पण आणि उद्घाटन हे करायचं मागे राहून गेलेलं आहे. त्यामुळं कमीत कमी एक हजार करोडचं काम केलं असेल तरच त्या ठिकाणी आम्हाला उद्घाटनाला येता येईल. माझी आपल्याला विनंती आहे की आपण शंभर करोडची कामं आम्हाला दिलीत, पुढचे नऊशे करोडची कामं आम्हाला मंजूर करावीत आणि पुन्हा एकदा आमच्या भेटीला आपण यावं आणि या हजार करोड रुपयाच्या कामाचे आपण उद्घाटन करावं अशी मागणी मी आपल्याला करतो. मित्र हो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या स्थानिक प्रश्नांची निवडणूक नाही. म्हणून माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे मागच्या निवडणुकीमध्ये या लोकसभेमधली निर्णायक आघाडी मुखेड विधानसभेनं दिली होती, त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा मागच्या वेळेसपेक्षा अधिकचं मताधिक्य आपण देऊन चिखलीकर साहेबांना पुन्हा त्या चारशे हजारामध्ये आपण पाठवूया, एवढं आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब. यानंतर नांदेड लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार प्रतापरावजी.